नमस्कार मंडळी, कसे आहात? नणंद वहिनी रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आलो आहे नवीन रेसिपी, गावरान पद्धतीने वांग्याचे भरीत. खूप सोपे आणि साधे आहे, सोबत चवीला कळण्याची भाकरी खूप छान लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपल्याला वांग्याचं भरीत करण्यासाठी भरताचे वांगे घ्यायचे आहेत, म्हणजे असे मोठ्या आकाराचे वांगे घ्यायचे, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हाताने त्यांना तेल लावून घ्यायचं. तेल लावून झालं की मस्त गॅसवर अशा पद्धतीने छान असे भाजून घ्यायचे. तुम्ही चुलीवर देखील भाजू शकता. आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. त्याच्यासाठी कांद्याची पात बारीक कापून घेतलेली आहे, मिरच्या, त्याच्यानंतर बारीक कापून घेतलेलं खोबरं, शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, त्यानंतर मसाल्यांमध्ये हळद, लसूण, धना पावडर, जिरे, मीठ एवढे साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहेत. आता पाहूया, आपले वांगे मस्त असे भाजून झालेले आहेत. आता आपण त्या वांग्यांवरची साल अशा पद्धतीने काढून घेऊया. हळूवार काढायची साल, वांगे गरम असल्यामुळे चटकेही बसू शकतात, त्यामुळे छान असं हळूहळू बघा, छान असे आपले संपूर्ण वांग्यांची सालही काढून झालेली आहे. आता आपण चाकूने अशा पद्धतीने कट करून घेऊया, म्हणजे त्या वांग्यांना पूर्णपणे ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा भरीत बनवू तर त्यात संपूर्ण मसाले ॲड होतील आणि भरीत हे खूप छान लागेल. चला तर मग आता आपण त्या पुढील कृती करूया. पुढील कृतीसाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की मग त्यात आपण मोहरी, जिरे, लसूण आणि त्यानंतर कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्याने आपल्या भरताला खूप छान चव येते. त्यानंतर आपण जे खोबरे घेतलेले होते, बारीक कापून घेतलेलं, ते देखील घालूया. खोबरे, लसूण संपूर्ण छान तळून झाले की मग आपण त्यात मिरच्या घालूया. इथे आम्ही जाड आणि बारीक दोन्ही प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपलं जे भरीत आहे ते तिखट असेल तरच भरताची चव ही खूप छान आपल्या जिभेवर रेंगाळत राहील. बघा, छान असं मस्त मिरच्या देखील फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण त्यात कांदे घालूया. कांद्यांना देखील आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने म्हणजे गावरान पद्धतीने तुम्ही जर का वांग्याचं भरीत करणार तर त्याची चव वा खूप छान असं लागतं. नक्कीच प्रत्येकाने ट्राय करावी अशी ही रेसिपी आहे. छान असं आपलं कांदे देखील तळून झाले की मग आपण त्यात जे शेंगदाणे घेतलेले होते, शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यांची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि एका शेंगदाण्याचे 2 तुकडे असे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत आणि मग त्यांचा भरतामध्ये वापर करायचा आहे. बघा, आपल्या कांद्यांचा रंगही बदललेला आहे, खोबरंही छान भाजून झालेलं आहे. आता आपण मसाले पुन्हा एकदा परतून घेऊया आणि त्यानंतर त्यात पुढील मसाले ॲड करूया.
आपल्या कांद्यांचा रंग पुन्हा बदललेला आहे. आता आपण यात जी कांद्याची पात आपण कापून घेतलेली होती ती घालूया. कांद्याच्या पातीमुळेच खरी भरताला चव येते. बघा, छान असं कांद्याची पात देखील आपण शिजवून घेणार आहोत. कांद्याची पातही छान आपल्या मसाल्यांमध्ये मिक्स झाली की मग आपण त्यापुढील कृती करूया. त्यापुढील कृतीसाठी आपल्याला काय करायचं आहे, जे आपण भाजून घेतलेले वांग्यांचा ठेचा बनवलेला आहे ते ठेचून घेतलेले सगळे वांगे घालूया आणि त्यानंतर त्यात मसाले ॲड करूया. आता तुम्हाला वाटत असेल की आबडधोबड केलेलं आहे, परंतु हे अशाच पद्धतीने केल्याने त्यातली चव ही खूप छान अशी येते. आता आपण त्यात हळद घालूया, त्यानंतर गरम मसाला आणि आपण मिरची टाकून भरीत बनवत आहोत त्यामुळे आपल्याला इथे चटणी टाकण्याचा प्रश्नच उरत नाही. चवीनुसार मीठ घालूया आणि छान असं परतून घेऊया. आपल्याला भरीत म्हणजे वांगे, कांद्याची पात, जे आपलं मिश्रण आहे आधीचं त्यात छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटासाठी छान असं शिजवून घेऊया. आपलं वांगं हे आधीच भाजलेलं असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. बघा, काय मस्त असा रंग दिसतोय आणि सुगंधही खूप छान येतोय. गावरान पद्धतीने भरीत बनवल्याने खरंच खूप छान लागतं. आता आपण वरून हिरव्या कोथिंबीरीने गार्निशिंग देऊया. आहे की नाही छान साधी सोपी अशी पद्धत वांग्याचं भरीत बनवण्याची. आणि वांग्याच्या भरतासोबत तुम्ही पुरी देखील खाऊ शकता, चपातीही खाऊ शकता, बाजरीची भाकरी आणि कळण्याच्या भाकरीसोबत तर वांग्याचं भरीत हा काय लागतं, खूप छान असं लागतं. बघा, मिक्स झाल्यानंतर आपलं जे वांग्यांचं भरीत आहे गावरान पद्धतीने ते किती छान असं तयार झालेलं आहे आणि त्याची चव देखील तशीच आहे. बघा, वाह, मस्तच. जर तुम्हाला आमची वांग्याचं भरीत बनवण्याची गावरान पद्धत आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप मोलाचा असतो, त्यामुळे नक्कीच आम्हाला कमेंट्समधून कळवा आणि एकदा या पद्धतीने वांग्याचं भरीत नक्कीच ट्राय करा. Thank you for watching.